नमस्कार. बरेच विद्यार्थी हे खूप सारे बेसिक क्वेश्चन्स विचारत असतात की सर माझ्या अंगावरती टॅटू आहे, मी एलिजिबल आहे का, मग MPSC द्वारा ही परीक्षा होते का, मग एजचा क्वालिफिकेशन किती, मग मी किती अटेम्प्ट देऊ शकतो. तर एक व्हिडिओच बनवू म्हटलं त्याच्यावरती, तर सगळी बेसिक माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्या पुढे घेऊन येतोय. नमस्कार, welcome. काय काय बघायचं आपल्याला, MPSC म्हणजे काय, अगदी त्यापासून सुरुवात करूया. मग अशा आपल्या MPSC मधनं कोणकोणत्या पदांसाठी कोणकोणती परीक्षा होते, मग कोणकोणती पदं आहेत ती ज्याच्यात कोणकोणती लोक सर्व करू शकतात, कशा प्रकारे गट अ, गट ब, मग ह्याच्यातलं पद कोणतं, त्याच्यातलं पद कोणतं, या परीक्षा देण्यासाठी वय किती लागतं, मग कोण पात्र आहे कोण अपात्र आहे, पात्रता परीक्षा त्याच्यातली काय आहे, पास होण्यासाठी मला किती टप्प्यातनं जावं लागेल, मग मी क्लास लावायचा का, चला डिटेल या सगळ्या गोष्टींवरती आपण बोलूया. तर अगदी एकदम सर्वात पहिल्या गोष्टींपासून सुरुवात करूया की मित्रांनो, या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी MPSC जे आलेलं आहे, MPSC म्हणजे नेमकं काय, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, असा MPSC चा लॉंग फॉर्म. आपली राज्यघटना इंडियन कॉन्स्टिट्यूशन, त्याच्यात आर्टिकल 315 आहे. केंद्रामध्ये युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि राज्यामध्ये स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन्स आहेत. महाराष्ट्रामध्ये MPSC. Maharashtra शासनामध्ये जे विविध गट अ, वर्ग अ, वर्ग ब, वर्ग क, group A, group B, group C या पदांसाठी जी भरती होते ती भरती कशी झाली पाहिजे, त्याच्यासाठी नियमावली काय असली पाहिजे, मग कोण व्यक्ती त्याच्यामध्ये क्वालिफाईड आहे, तर या संदर्भातली सगळी जी नियमावली तयार करणे आणि परीक्षा घेणे, त्यानंतर एक रिकमेंडेशन लिस्ट शासनाला देणे की बाबा रे हे व्यक्ती आम्हाला वाटतात की हे अधिकारी म्हणून चांगले काम करू शकतात बरं का, तुम्ही यांना सिलेक्ट करा. तर अशांची यादी MPSC द्वारा आणली जात असते. तर अशा MPSC द्वारा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये राज्यसेवा परीक्षा गट अ करता होत असते. हे सर्व गॅझेटेड ऑफिसर्स असतात. त्यांचं जेव्हा सिलेक्शन होतं तेव्हा महाराष्ट्र शासनाचं एक गॅझेट प्रकाशित होतं, त्यात गव्हर्नर साहेबांचे सिग्नेचर सुद्धा असते. तर असे गॅझेटेड ऑफिसर्स गट, ज्याच्यामध्ये सर्वात महत्वाची मोठी पोस्ट ती म्हणजे डेप्युटी कलेक्टर, त्याच्या खाली DYSP, so on so forth लोक. वनसेवा, त्याच्यातली एक प्रसिद्ध पोस्ट जी तुम्हाला मला सगळ्यांना माहिती ती म्हणजे AFO.
कृषी सेवा, अभियांत्रिकी सेवा इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी, मग ज्युडिशियल सर्व्हिसेस यांच्यासाठी येत असतात. सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. महाराष्ट्रात ज्या पोस्टचं सगळ्यात जबरदस्त क्रेज आहे ते म्हणजे पोलीस उपनिरीक्षक PSI, फौजदार, पोलीस सब इन्स्पेक्टर, विक्रीकर निरीक्षक, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर. तसं आता सेल्स टॅक्स गेला बरं का, त्याची जागा तर आता GST ने घेतलेली आहे, पण मग त्याकरता काम करणारा इन्स्पेक्टर, टंकलेखक ही बेसिकली गट क ची पोस्ट येते, आणि मंत्रालयातले सहाय्यक, आपण त्यांना ASO या नावानं ओळखत असतो. अशा खूप साऱ्या पदांसाठी MPSC द्वारा परीक्षा घेतल्या जात असतात. मग आता यांना कशात डिवाइड केलेलं आहे का? तर हो, तर यासाठी ग्रुप ए यात डेप्युटी कलेक्टर सर्वात मोठी पोस्ट आहे, त्याखाली DYSP, त्यात काही इंजिनिअरिंग पोस्ट सुद्धा आहेत. गट ब आणि गट क यासाठी आता गट ब मध्ये इथं PSI, STI आणि ASO येतं. एक्साइजचा PSI basically त्याला एक्साइज SI म्हटलं जात असतं. क्लर्क, टायपिस्ट ही मंडळी गट क अंतर्गत येत असते. यातच गट ब गट क मध्ये इंजिनिअरिंग सर्व्हिसेस पण आहे. रिसेंटली आता शासनानं असं ठरवलेलं आहे, शासनानं काय केलं, मोठ्या प्रमाणामध्ये या ऑर्गनायझेशन्स ज्या प्रायव्हेट सेक्टरमधल्या आहेत त्यांना टेंडर देऊन एक्झाम घ्यायचं बघितलं, पण ते काही सक्सेसफुल ठरलं नाही, ते फेल गेलं. मग आता MPSC कडेच परत काम आलेलं आहे की तुम्ही सरळ सेवा सुद्धा तुम्ही घ्या, वन डे एक्झामिनेशन, एका दिवसात होणाऱ्या परीक्षा त्या पण तुम्हीच घ्या. नजीकच्या भविष्यामध्ये यातनं मोठ्या प्रमाणामध्ये पोस्ट येऊ शकतायत. मी Saurabh Sonawane आहे, मी फिजिक्सवालावरती शिकवतो. माझे खूप सारे फ्री क्लासेस तुम्हाला बघायला मिळू शकतात. त्याकरता तुम्ही करण्याचं काम आहे ते म्हणजे हा पटकन एक स्क्रीनशॉट घ्या. लेक्चर झालं की हा माझा मोबाईल नंबर आहे 8149610280. मला तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट हे व्हॉट्सअपवरती पाठवा. मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ॲड करेल, जेणेकरून तुम्हाला माझ्या फ्री लेक्चर्सचे नोटिफिकेशन भेटत जातील.
आता मग मला अशी परीक्षा द्यायची, मग माझं वय काय असलं पाहिजे? तर किमान बाबा रे तुझं वय 19 असलं पाहिजे. तू जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असशील. आता ह्याच्यात सुद्धा स्पोर्ट्ससाठी काही स्पेसिफिक इंडिकेशन्स दिलेले आहेत की तुमचं हे पाहिजे, हे पाहिजे. तुमचं जे सर्टिफिकेट आहे, तुम्ही नॅशनल इंटरनॅशनल खेळलेलात, ते तुम्हाला रजिस्टर करावं लागतं. असं डायरेक्टच तुम्ही हात आलात असं चालणार नाहीये. प्रावीण्यप्राप्त खेळाडू अमागास वर्गात असाल, ओपन कॅटेगरी 43, मागासवर्गीय बॅकवर्ड क्लासमधनं असाल 43, माजी सैनिक असाल अमागास 43, मागासवर्गीय 48. जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल तर एज क्रायटेरिया 45 पर्यंतच आहे. अनाथ असाल, आई वडील वारलेले आहेत तर 43 वर्ष वयापर्यंत. आता यांच्या व्यतिरिक्त म्हणजे सगळे इतर वय वर्ष 48 पर्यंत, माफ करा 38 पर्यंत तुम्ही सगळे अटेम्प्ट देऊ शकतात. जर तुम्ही बॅकवर्ड क्लासमधनं बिलॉंग करत असाल, मागासवर्गीय, तर 43 पर्यंत. किमान वय 19 पाहिजे किमान. कमाल, मग इकडे हे कमालचे क्रायटेरिया तुम्ही कशात बसतात बघा, त्यात तुम्ही अटेम्प्ट देऊ शकता. मग आता ह्या परीक्षा देण्याकरता अटेम्प्टचं काही लिमिट आहे का? तर मधल्या काळात MPSC तसं लिमिट आणलेलं होतं, पण नंतर MPSC time टेबलमध्ये जरा गडबड होते. बऱ्याच वेळा बऱ्याच पोस्टच्या कोर्टात केसेस चालतात. मग ही लेकरं ज्यांनी कोर्ट केसा सहन केलेल्या आहेत, खूप सारे इश्यूज आहेत, MPSC गोष्टी कळाल्या, त्यांनी बॅकट्रॅक परत येत जे अटेम्प्टचं लिमिट आहे ते काढून टाकलं. आता अटेम्प्टचं लिमिट नाही, फॉर्म आला तुम्ही फॉर्म भरा, किती अटेम्प्ट तुम्ही देऊ शकता आहात. गट ब आणि गट क करता रिसेंटलीच ऍड आलेली होती. त्यात आता गट ब करता जरा नीट बघा सगळ्यांनी. तुम्ही इथे जर सहाय्यक कक्ष अधिकारी ASO, राज्य कर निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक या पदाकरता जर परीक्षा देत असाल तर किमान वयाचा क्रायटेरिया 18, 18, 19, पोलीस उपनिरीक्षक 19. कमाल.
अमागास वर्ग असाल तर 38 38, PSI साठी 31. लक्ष द्या हा. आणि इकडे अमागासवर्गीय आपण बघितलं 38 38 31. मागासवर्गीय असाल बॅकवर्ड क्लास तर 43 43 34. PSI साठी सर्वात कमी एज ग्रुप क्रायटेरिया किमान 19, कमाल जर अमागास असाल ओपन कॅटेगरी 31, मागासवर्गीय असाल 34. बाकी सो ऑन सो फोर्थ हे देऊ शकतात. नीट लक्षात घ्या, PSI पदाकरता मात्र जर दिव्यांग व्यक्ती असतील तर ते पात्र नाहीत. पुढे जाऊया. आता मग माझी अजून काही क्वालिफिकेशन लागेल का? तर हो, या सर्व पदांसाठी तुम्ही आधी पदवी पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. बॅचलर्सची डिग्री तुमची असली पाहिजे. BA असाल काही प्रॉब्लेम नाही, BSc problem नाही, BCom problem नाही, BE problem नाही, ओपन युनिव्हर्सिटीमधनं ग्रॅज्युएशन केलेलं आहे प्रॉब्लेम नाही, YCMOU मधनं ग्रॅज्युएशन केलेलं आहे प्रॉब्लेम नाही, इग्नू मधनं ग्रॅज्युएशन केलेलं आहे प्रॉब्लेम नाही, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुमची बॅचलर्स डिग्री पाहिजे, पदवी परीक्षा पाहिजे पहिलं. दुसरं, क्लर्क पदाकरता इंग्लिश आणि मराठी दोघांपैकी एक टायपिंग परीक्षा तुमची पास असावी. पण मी रिकमेंड करेल की दोघांचेही 40-40चे क्लासेस लावून टाका, 40 वर्ड्स पर मिनिट क्लासेस लावून टाका. काही पदांसाठी इंग्लिशच लागतं, काही पदांसाठी मराठीच लागतं. अशा सरळ सेवांच्या पण परीक्षा येतात, त्याच्यातही तुम्ही फॉर्म भरू शकाल. भरून टाका फॉर्म. बेसिकली MSCIT पाहिजे, पण ते बंधनकारक नाही. तुम्ही पास झालात की तुम्हाला 6 महिने दिले जातात, त्या 6 महिन्यात बाबा रे तू परीक्षा दे आणि पास हो. पण कम्प्युटर नॉलेज असेल तर व्हेरी गुड. तुमचं 10वीचं मार्कशीट, 10वीचं सर्टिफिकेट, 10वीच्या सर्टिफिकेटवरती ना तुमची डेट ऑफ बर्थ लिहिलेली असते, त्यामुळे ते गरजेचं आहे. सेम 12वीचं मार्कशीट, 12वीचं सर्टिफिकेट गरजेचं आहे. पदवीची डिग्री, पदवीचं सर्टिफिकेट गरजेचं आहे. आरक्षण घेत असाल तर मग जातीचा दाखला तुम्हाला लागणार आहे. OBC मधनं फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट देखील लागणार आहे. या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे वेळ असेल तर त्या आत्ताच्या आत्ता तयार करून ठेवा. हे तयार केल्यानंतर तुम्हाला आयोगाच्या वेबसाईटवरती जायचंय आणि तिथे तुम्हाला एक ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे.
आता बरेच प्रॉब्लेम्स आहेत. माझ्या अंगावरती टॅटू आहे, मग मी फॉर्म भरू शकतो का आणि मी क्वालिफाईड आहेस का? आहेस, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आता अख्खा अंग गोंधळून ठेवू नको म्हणजे मिळवलं. ठीक आहे. टॅटू रिमूव्हल पण आलेले आहेत, आता तू टॅटू रिमूव्ह पण करू शकतो. मला चष्मा आहे, आता त्या चष्म्याचं लिमिट दिलेलं आहे तुम्हाला, I vision तेवढं फॉलो करा, मिनिमम असेल तर ते एवढं काही नाही. मी 10वी 12वीला नापास किंवा मला कमी मार्क आहेत, चिंता करू नको, तू फॉर्म भरू शकतोय. पण मग हे नापास कमी मार्क पडले तरी तुझं ग्रॅज्युएशन पाहिजे बरं का. नापास आहे तू येशील फॉर्म भरायला मागशील, तसलं नसतंय चालत बाबा. नापास झालास तरी देखील शिक्षण व्यवस्थेत टिकलास, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, मग हा आता तू फॉर्म भर, काय प्रॉब्लेम नाही आहे. पदवीमध्ये FY SY TY किंवा फायनल इयरला ATKT लागली, ढकलगाडी, काही प्रॉब्लेम नाही आहे, फॉर्म भरू शकतोयस तू. अलाउड टू कीप टर्म असं ATKTला म्हटलं जात असतं. ठीक आहे, पुढच्या वर्गात बसू द्या, पुढची 6 महिने येईल त्याला हा पेपर परत काढू दे. YD year down झाला असेल तरी घाबरायचं काही कारण नाही आहे, परीक्षा देऊ शकता. एखादा व्यक्ती असा असेल ज्याला 60% कमी गुण आहे, टेन्शन घेऊ नको बेटा, तू पण देऊ शकतोय. पण मग आता जर हातात असेल तुझ्या, तू आता 12वीत असशील माझा व्हिडिओ बघतोय, ग्रॅज्युएशनला असशील माझा व्हिडिओ बघतोय, 60% जास्त मार्क काढ, कारण काही परीक्षा अशा आहेत आता की त्यांना लागणार आहे, म्हणजे MPSC वगळता. मला कलर ब्लाइंडनेस आहे, आता हा एक मेजर इश्यू बऱ्याच लोकांचा येत असतो. कलर ब्लाइंडनेसला दिव्यांग कॅटेगरीमध्ये टाकलं गेलेलं आहे. त्याचं जर स्पेसिफिक सर्टिफिकेट आणि जर हेल्थ क्लिअर असेल तर अलाउड आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. 1-2 पोस्ट वगळता PSI साठी आपण बघितलं की दिव्यांग व्यक्ती अलाउडच नाही आहे. शारीरिक व्याधी ज्यांना आहेत त्यांना दिव्यांग म्हटलं गेलेलं आहे. यांच्यासाठी काही स्पेशल प्रोव्हिजन्स आहेत, यांचे कट ऑफ वेगळे लागतात, यांना मदत करायला एक स्क्राईब सुद्धा तिथे जाऊ शकतोय. तर चिंता करण्याचं कारण नाहीये, फॉर्म भरू शकता आहात तुम्ही. एखादी सिव्हिल किंवा क्रिमिनल केस पेंडिंग आहे, चिंता करू नको, फॉर्म भरू शकतोयस तू. अंटील अँड अनलेस तुझ्यावरचे आरोप सिद्ध होत नाही, तू गुन्हेगार नाहीस, तू आरोपी आहेस, चिंता करू नको, फॉर्म भरू शकतोय तू. माझ्या नावामध्ये बदल आहे, यात तर बिलकुल काही चिंता करण्याचं कारण नाही, ॲफिडेव्हिट करायचं, विषय मिटला. आई वडील दोघे नाही तर आपण बघितलं की त्यांच्यासाठी तर एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, याचा अर्थ की फॉर्म भरू शकतात. खूप पैसा ओतावा लागतो का? असं बिलकुल पण काहीच नाहीये. 12th fail movie तुम्ही बघितलेला असेल. हा जॉब पैसे खाऊ घातल्याशिवाय मिळत नाही, भ्रष्टाचार खूप आहे, काही नाहीये, खूप ट्रान्सपरंट प्रोसेस आहे, काही चिंता करण्याचं कारण नाही. कुठं जॉब बिबला पैसे खाऊ घालण्याचं काही कारण नाहीये, चिंता करू नका त्याच्यामध्ये, असं काही नाहीये.
आता गट, स्पेलिंग मिस्टेक कशी काय झालेली काय माहिती. ग्रुप ए याच्यामध्ये deputy collector, DYSP, engineering services जे येतात त्यामध्ये तुम्हाला 3 टप्प्यातनं जावं लागतं. पहिला टप्पा याला प्रिलिम्स एक्झामिनेशन म्हणतात, ज्याच्यात GS आणि CSAT. GSचा पेपर असतो 200 मार्कांना, त्याच्यात 100 प्रश्न असतात. CSATचा पण पेपर असतो 200 मार्कांचा, 200 गुणांचा, ह्याच्यात 80 प्रश्न असतात. दुसरा टप्पा मेन्स आणि तिसरा टप्पा आहे इंटरव्ह्यूचा. तर आता जी नवीन सिस्टम चेंज झालेली आहे 2025 पासनं, ची राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, जिच्या मेन्ससाठी तुम्हाला 9 पेपर लिहावे लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला 1750 मार्कांचे 9 पेपर आहेत टोटल. शिवाय तुमचा एक इंटरव्ह्यू होईल 275 गुणांचा, सर 2025 2025 मार्कांचं पासिंग राहील. हे सगळं वर्णनात्मक स्वरूपामध्ये बरं का, हे वरचं इथे इंटरव्ह्यू आणि मग फायनली पासिंग तुमचं. गट ब एक्झामिनेशन आहे, ज्याच्यात PSI, STI, ASO आहेत. मी तुम्हाला सांगितलं PSI, STI, ASO यांच्या सर्वांची जी प्रिलिम्स आहे तिची पूर्व परीक्षा ही सोबतच होते, एकच पूर्व परीक्षा असते. PSI, STI, ASO पूर्व परीक्षा एकच. ठीक आहे, लक्षात घ्या. PSI साठी मात्र ग्राउंड आहे, शारीरिक चाचणी, आणि मग पुढे तुम्हाला 40 गुणांची मुलाखत आहे. ही जी फिजिकल ॲबिलिटी टेस्ट आहे, शारीरिक चाचणी आहे, तिला क्वालिफाय करावं लागतं. ती क्वालिफाय केली तरच तुम्हाला पुढे इंटरव्ह्यूला बोलवलं जातं. म्हणजे STI किंवा ASO साठी पूर्व परीक्षा, गाळणीची परीक्षा पास व्हा. मुख्य परीक्षेत तुम्ही काय स्कोअर करतात त्यावरती तुम्ही डिपेंड आहे तुमचं सिलेक्शन होईल का. मात्र PSI साठी प्रिलिम्स आहे, मेन्स आहे, ते झाली की फिजिकल टेस्ट आहे आणि मग झालं का इंटरव्ह्यू आहे. हे पास झाला की मग तुम्हाला फायनली महाराष्ट्र पोलीस अकादमी जे की नाशिकला आहे तिथं तुमची ट्रेनिंग सुरू होणार. ठीक आहे.
आता कंबाईनला पूर्व परीक्षेमध्ये 100 प्रश्न असतात आणि त्याच्यासाठी 100 गुण असतात. त्यासाठी पदवीचा दर्जा दिलेला आहे, पण प्रश्न हे टफ असतात हे मात्र आत्ताच सांगतो. असे प्रश्न मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात, वरती क्वेश्चन खाली 4 ऑप्शन. राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा असंच आहे. राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा आहे ती सुद्धा मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सचीच आहे. नंतर ही दुसरा टप्पा जो आहे तो डिस्क्रिप्टिव्ह आहे, वर्णनात्मक आहे. कंबाईन परीक्षा मात्र पूर्णपणे MCQ आहे, पूर्णपणे प्रिलिम्स मेन्स सगळे टप्पे जे आहेत, प्रिलिम्स मेन्स सगळे टप्पे MCQ आहे. इथे डिस्क्रिप्टिव्ह नाही, लिहायचं नाहीये. इथे 1 तास म्हणजे 60 मिनिटांचा तुम्हाला वेळ दिला जातो, त्यात तुम्हाला 100 प्रश्न जे ते सोडवायचे आहेत. PSI साठी तुम्हाला शारीरिक पात्रता लागते. यासाठी तुमची उंची बेअरफूट 165 हवी. बेअरफूट म्हणजे जमिनीला असा पाय टेकवल्यानंतर तुझी उंची बाबर 165 पाहिजे पुरुष असशील तर. महिला असतील तर 157 हवी. पुरुषांसाठी छाती न फुगवता नॉर्मल कंडिशनला 79, फुगवल्यानंतर ती 84 झाली पाहिजे. PSI साठी तुम्हाला 100 गुण आहेत. आता त्यापैकी इथं जरा एक छोटासा क्रायटेरियामध्ये बदल आहे, तो एकदा जरा नक्की तुम्ही सगळ्यांनी पण बघून घ्या. इतके गुण तुम्ही पाडले की तुम्ही क्वालिफाय होतात आणि मग तुम्ही मुलाखतीला पात्र आहात. ठीक आहे, हे 50 की 60 जरा थोडं मला इथे आठवेना झालेलं आहे, let it be, पण ते क्वालिफिकेशन ते तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचं आहे, त्याचे काय मार्क फायनल टॅलीमध्ये पकडले जाणार नाही. इथे आपण गट क पाहिली होती बघा, त्या गट क मध्ये सुद्धा एक्साइज सब इन्स्पेक्टरची पोस्ट आहे, हिला मुलाखत नाहीये, दारूबंदी पोलीस म्हणून त्यांना ओळखतात. तर मग आता एक्साइज PSI, excise SI साठी बेसिकली इथे तुम्हाला शारीरिक मानकं दिलेली आहेत, ती तुम्ही तुमच्याकडे असतील तर तुम्ही क्वालिफाय केलेलं आहे. ठीक आहे, तर आता गट क excise sub inspector, tax assistant, clerical typist एकत्रित पूर्व परीक्षा होते, पेपर 1. आता मागल्या काळामध्ये गट ब आणि गट क यांचा पूर्व परीक्षेचा पेपर एकत्रच व्हायचा. ह्या वर्षीपासून आयोगानं गट ब चा पेपर वेगळा, गट क चा पेपर वेगळा, दोघांचा तलाक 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 करून टाकलाय.
आता परत एकदा यांची मेन्स जी आहे ती वेगळी होते, पेपर एक यांचा सोबत होत असतो. कर सहाय्यकसाठी मराठी आणि इंग्लिशचं जे टायपिंग आहे ते आवश्यक आहे. लिपिक आणि टंकलेखक परीक्षेसाठी सुद्धा मराठी आणि इंग्लिश टायपिंग तुम्हाला येणं गरजेचं आहे. एक्साईज सब इन्स्पेक्टरचा पेपर देणार असाल तर पुरुषांसाठीची हाईट 165, महिलांसाठीची हाईट 155, वजन तुमचं 50 किलो पाहिजे आणि यासाठी सुद्धा अपंग व्यक्ती पात्र नाहीत. ठीक आहे. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न येतो की सर क्लास लावावा का? तर ह्याच्यात दोन वेवलेंथ आहेत, छटा म्हणूया की एक असा विद्यार्थी आहे ज्याला माहिती कमी आहे, हातात वेळ कमी आहे आणि आधीपासनं त्याला अभ्यास करत असताना देखील मदतीची गरज पडलेली दिशा दाखवण्यासाठी, त्यांना नो डाऊट क्लास जॉईन करा. पण असा विद्यार्थी ज्याची परिस्थिती हालाकीची, ज्यांना आजपर्यंत कसे बसे दिवस काढलेले आहेत, पण अभ्यास स्वतःच्या स्वतः केलेला आहे, ते करून देखील तो जबरदस्त मार्कांनी पास झालेला आहे, अशा व्यक्तीला काही क्लास लावायची गरज आहे असं मला बिलकुल वाटत नाही. एकदम स्पष्टपणे बोलतो. क्लासची गरज पडते का? तर माझं मत आहे की दिशा दाखवण्यासाठी कोण ना कोणतरी गरजेचं आहे. उदाहरणार्थ मी फिजिक्सवालामध्ये इकॉनॉमिक्स शिकवतो. आता खरं तर हा विषय वाचत असताना ह्याच्या जर छटा माहिती असतील ना, मार्क मिळणं प्रचंड इझी आहे. मी स्वतः सुद्धा म्हणतो की क्लास माझा व्यवस्थित करून घ्या, तुम्हाला बाकी वाचण्याची गरज नाही पडणार. मी जे क्लासमध्ये सांगतोय ते फक्त तुम्ही क्रायटेरिया व्यवस्थित फॉलो करा, मार्क बरोबर येतील. मार्क बाय प्रोडक्ट आहेत, ते तुम्हाला भेटल्याशिवाय राहत नसतात मग. पण मग फक्त तुम्हाला या छटांमधनं जावं लागेल. तर जर तुम्ही असं कुठे इन्स्टिट्यूशनल माहिती घ्याल, क्लास लावाल, तर तुमचा फायदा हा होईल की तुम्हाला सगळ्यांना ती माहिती आपोआप भेटून जाईल की मला काय करायचं किंवा मला नाही काय करायचं. ठीक आहे, हे पण माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या डोक्यात बरेच सारे थॉट्स असतील अजून सुद्धा की सर खूप हार्ड अभ्यास असतो का? तर नो डाऊट मित्रा हो, त्याच्यामध्ये परिश्रम भरपूर आहे. म्हणजे मी परत एकदा सांगतोय की ह्या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी परिश्रम प्रचंड गरजेचा आहे, कष्ट प्रचंड गरजेचे आहेत. तुम्ही जर कष्ट करू शकत नसाल तर एकदम स्पष्ट सांगतो की या फील्डमध्ये येऊ नका, ही फील्ड तुमची नाही.
इथे निष्ठेनं अभ्यास करण्याची प्रचंड गरज आहे. एका रात्रीत कोणी तुम्हाला PSI STI असो, पहिला पगार आता साधारणतः एक 70,000 वगैरे सॅलरी चालू होऊन जाते. गटासाठी जात असाल तर मग बापरे बाप, मग तिथे लाखभर रुपये सॅलरी चालू होते. DYSP वगैरे तुम्ही जर व्हाल तर शासन तुमच्यावरती 2-3 लाख रुपये खर्च करतं दर महिन्याला. हो, तुमच्या गाडीत पेट्रोलची गरज, तुम्हाला गाडीत पेट्रोल टाकण्याची गरज नाही, शासन तुमच्या गाडीत पेट्रोल टाकून ठेवतंय. डेप्युटी कलेक्टर झालेला, DYSP झालेला आहात, अचानक काही गरज येऊ पडतीये तुम्हाला, गाडी तुमच्या घराच्या समोर लागलेली आहे. HRA rental allowances तुम्हाला मिळतात, बऱ्याच ठिकाणी सरकारी क्वार्टर्स आहेत, तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या घरांमध्ये सुद्धा राहायची प्रोव्हिजन तिथं सरकारनं करून ठेवलेली आहे, तुम्हाला बघण्याची गरज नाही. तुमच्या लाडक्या मुलींसाठी शाळा, तुम्ही डेप्युटी कलेक्टर DYSP म्हणून तिथं त्या जिल्ह्यामध्ये जातात, ते तुम्हाला बघण्याची गरज नाही. सरकार तुमच्यासाठी वेगळ्याने इन्शुरन्स करून ठेवत असतं. शिवाय या सर्वांनंतर आता पेन्शन स्कीमा सुद्धा आहेत. आधी पेन्शन स्कीम ज्या होत्या, आधीची पेन्शन स्कीम ती वेगळी, त्याच्यात फक्त सरकारच कॉन्ट्रीब्युशन करायचं. आता न्यू पेन्शन स्कीम आणि आता एक अजून नवीन पेन्शन स्कीम आणलेली आहे, ज्याच्या अंतर्गत तुम्ही पण कॉन्ट्रीब्यूट करताय, शासन पण कॉन्ट्रीब्यूट करतंय, तुमचं पुढचं फ्युचर सुद्धा सेफ आहे. इंडीड या परीक्षांचा जर तुम्ही अंदाज घेत असाल की मला या परीक्षांमध्ये यायचं आहे, अभ्यास करायचा आहे, तर हो, नो डाऊट तुम्ही या परीक्षांकडे वळलं पाहिजे. पण हे वळत असताना तुम्हाला इथे कष्ट करावे लागतील आणि जर ते कष्ट करायचे असतील तरच या सेक्टरमध्ये या, हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या अभ्यासासाठी. आता ह्यात काही अडचण असेल, खाली आपला कमेंट बॉक्स उघडा आहे किंवा माझा मोबाईल नंबर. तुम्हा सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.